हॅलो, नमस्कार. Manisha's ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे ना मी आता आमच्या तिथे जवळच आठवडे बाजार भरतो, तर आठवड्यातून दोनदा भाजीपाला बाजार भरतो. आपले जवळचे शेतकरी ना मस्त ताज्या भाज्या घेऊन आलेल्या असतात. तर मी आत्ता भाजीपाला घेऊन आले आणि सर्व भाजीपाला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवला. तर मैत्रिणींनो, जर भाजीपाला अवेलेबल होत असेल जवळ तर कधीच एकासोबत जास्त भाजीपाला आणून फ्रीजमध्ये स्टोअर करायचा नाही. शक्य असल्यास आपल्याला ताजा ताजा भाजीपाला आणूनच केलेला चांगला असतो. तर मला आहे ना आज बाजारात छान कैऱ्या पण मिळाल्या, तर म्हटलं चला तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करू. मला इन्स्टंट असं कैरीचं लोणचं बनवायचं होतं, खूप चटपटीत छान लागतं हे लोणचं. तर मी अगोदर एक कैरी घेतली आणि ती स्वच्छ पाण्याने धुवून कापडाने अशी व्यवस्थित पुसून घेतली. त्यानंतर तिचे असे बारीक तुकडे कट करून घेतले, तर शक्य तितके बारीक तुकडे कट करून घेतले मी. आणि या याला आहे ना जास्त काही वेळ पण लागत नाही. आपल्या घरातल्या साहित्यामध्ये ना खूप छान असं चटपटीत मस्त इन्स्टंट लोणचं होतं. जेवणाबरोबर आहे ना तोंडी लावायला खूप छान लागतं, जेवणाची रंगत पण वाढते, तोंडाला पण चव येते. ही कैरी ना निव्वळ अशी उभी कापून त्याला मीठ मिरची लावून किंवा लाल तिखट आणि मीठ लावून पण खूप छान लागते जेवणाबरोबर तोंडी लावायला, त्याने पण खूप छान टेस्ट येते. तर आता या खापा बनवून झालेल्या आहेत, तर त्यासाठीचा मी मसाला काढते आता. तर इथे मी गॅसवरती एक लोखंडी तवा तापत ठेवला आहे आणि त्यावरती ना आपला जो पोहेंचा जो चमचा असतो आपला रेग्युलर यूजचा, तर दोन मोठे चमचे मी इथे बडीसोप घेतलेली आहे भाजायला. त्यासोबतच मी पाच ते सहा लवंग घेतलेले आहेत, चार ते पाच मिरे घेतलेले आहेत आणि दीड ते दोन इंच मी दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. आणि इथे ना मी सगट मोहरीचा वापर केलेला आहे, जी संपूर्ण मोहरी असते आपली ती रेग्युलर जी आपण फोडणीला वापरतो, तर एक मोठा चमचा भरून मी मोहरी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे डाळ असेल मोहरीची तर तिचा पण वापर केला तरी पण चालेल. तर मी इथे हे असं हलकंसं भाजून घेणार आहे, जास्त खरपूस किंवा लाल रंगावरती मी हे भाजणार नाही आहे, कारण कुठलेही मसाले ना हे भाजताना थोडे हलकेसेच भाजायचे, त्याचा जो मूळ फ्लेवर किंवा मूळ जो स्मेल असतो ना तो जास्त भाजल्यामुळे निघून जातो. आणि हे बघा असं हलकंसं मी यात ना चार ते पाच पाच ते सहा ज्या वाळलेल्या मिरच्या आहेत त्या पण ॲड केल्या. त्यामुळे पण मिर हे जे लोणचं आहे हे छान लागतं वाळलेल्या मिरच्यांमुळे. तर त्या पण मी त्यासोबतच भाजून घेतल्या आणि हे थंड करायला ठेवलं आहे आता. तर एका बाडगीमध्ये मी पाच ते सहा चमचे मोठे तेल घेतलेलं आहे आणि ते आता मी कडवून घेणार आहे कडकडीत. तर हे आता थंड झालं आहे मिश्रण, तर ते मी आता मसाले पण दळून घेते आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर आपल्याला हे जास्त चिकन दळायचं नाही आहे, तर थोडंसं गरमरीतच दळायचं आहे, कारण जी मोहरी नाही जास्त चिकन दळल्यामुळे तिचा जो कडवटपणा आहे हा लोणच्यामध्ये उतरतो, त्यामुळे दळताना थोडंसं गरमरीतच दळा. आणि मी सांगितल्याप्रमाणे मसाले हे जास्त भाजायचे नाही, म्हणजे त्याचा जो स्मेल आहे तो आणखी छान येतो लोणच्यामध्ये. तर मी अगोदर तेल कडकडीत तापून घेतलं, त्यानंतर गॅस बंद केला. तेलाचं टेम्परेचर अगोदर चेक करून घ्यायचं, थोडंसं टाकून त्यामध्ये मसाला. तर आपल्याला जास्त कडकडीत तेलामध्ये मसाला टाकायचा नाही आहे, थोडंसं थंड होऊ द्यायचं, कारण ऑलरेडी आपण हे मसाले भाजलेले आहेत. तर आता मी यामध्ये मसाले ॲड केले आहेत. त्याचबरोबर मी इथे एक टीस्पून हिंग घातला आहे. त्यानंतर मी चवीनुसार यात लाल तिखट घालणार आहे कलरसाठी, आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त घालू शकता. त्याचबरोबर मी इथे एक मोठा चमचा हळद घातली आहे. तर हळदीमध्ये ना अँटीबॅक्टेरियल गुण असतात, त्यामुळं कुठलाही पदार्थ टिकायला पण मदत होते, खास करून लोणचे. आणि मीठ पण टाकलं आहे मी इथे रोजचं रेग्युलर वापरातलं आपलं दीड ते दोन चमचे मोठे. तर चवीनुसार मीठ पण टाका. आणि यामध्ये मी आता थोडासा गूळ घालणार आहे, अर्ध्या लिंबा एवढा. तर लिंबामुळे ना या लोणच्याची चव छान बॅलन्स होते आणि मस्त चटपटीत असं गोड आंबट हे लोणचं लागतं. तर मी थोडासा यामध्ये गूळ पण ठेचून घातला आणि हे सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये खापा ॲड करायच्या आहेत. गरम तेलात आपल्याला खापा ॲड करायच्या नाही आहेत. आणि सर्वात शेवटून आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. तर मी इथे दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या थोड्याशा ठेचून नंतर वरतून मी कच्च्या त्या ॲड करणार आहे. तर ह्या कच्च्या लसणामुळे या लोणच्याचा जो फ्लेवर आहे हा इतका अप्रतिम येतो, खूप छान लागतं रापल्यानंतर. सुरुवातीला हे लोणचं थोडं कडवट लागतं, पण नंतर जसं जसं हे रापतं ना खूप छान टेस्ट येते. तर आता हे थंड झालं आहे आणि मी एका काचेच्या जारमध्ये हे भरून ठेवणार आहे. शक्यतो लोणचे भरायला काचेचेच भांडे वापरायला पाहिजे, जार बरण्या. तर या पद्धतीने. आणि तेल हे थोडं जास्त घ्यायचं, म्हणजे आपण आहे ना खार राहिला तरी पुन्हा त्यामध्ये खापा संपल्यानंतर पुन्हा कैरी कापून त्यामध्ये ॲड करू शकतो. तर अशा प्रकारे. आणि तेल पूर्ण वरतून राहिलं ना खापांच्या तर मग लोणचं पण जास्त दिवस टिकायला मदत होते, त्यामुळं तेल हे थोडं जास्तच घातलं पाहिजे, खापा बुडतील इतपत. तर मस्त असं चटपटीत आपलं कैरीचं इन्स्टंट लोणचं तयार आहे.
माझ्याकडे ना हे असे प्लास्टिकचे काही छोटे छोटे पॉट होते, तर मला त्यांना थोडासा कलर करायचा होता. खूप दिवसांचं चाललं होतं, तर म्हटलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ पण शेअर करू. तर हे ॲक्रेलिक पेंट आहे मुलांचे कलरचे, तर ते घेतले आहेत मी. रेड आणि व्हाईट कलर मिक्स केल्यानंतर असा अबोली कलर तयार झाला आणि तो मी सर्वप्रथम अगोदर बेस त्याचा देऊन घेतला आणि वरतून मी आता कॉटन बडच्या साहाय्याने त्यावर फक्त असे साधेसे डॉट काढणार आहे. तर <laughs> मला तरी असं वाटतं की आपण असले हे रिकामे उद्योग आहे ना वेळ काढून करायला पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या ज्या वस्तू आहेत ह्या कलरफुल पाहिजे, म्हणजे कामाचा जो तणाव आहे हा आपला कमी होतो त्यांच्याकडे बघितल्यानंतर, किंवा आपण ही वस्तू बनवली आहे त्याचा असा एक वेगळाच आनंद आपल्या मनाला मिळतो. तर मी आता यावरती असे छोटे छोटे येलो कलरचे डॉट देऊन घेतले. आपल्याला पाहिजे ते कुठलंही डिझाईन आपण असं बनवू शकतो. तर मस्त असा हा मनी प्लांटचा छोटासा पॉट तयार झाला आहे आणि नक्कीच त्यामुळे किचनच्या सौंदर्यामध्ये भर पडायला मदत झाली आहे. आता सुट्ट्यांमध्ये आम्ही घरी गावाला गेलो तेव्हा मी सकाळी चालायला जायची, तेव्हा आमच्याकडे ना खूप सारे आंबट चिंचेचे झाडं आहेत. तर मी खूप साऱ्या चिंचा जमा करून आणल्या होत्या. ह्या चिंचा आहे ना आपल्याला पाणीपुरीचं पाणी बनवायला, त्यानंतर सांबार बनवायला खूप यामध्ये उपयोग येतात. तर मला कँडी पण बनवायची असते, मी दरवर्षी अशी कँडी बनवून ठेवते, तर मला आज पण बनवायची होती. म्हटलं चला तुमच्यासोबत ही पण रेसिपी शेअर करू. तर मी सर्वप्रथम अगोदर चिंचा सोलून त्यातले चिंचोके बाजूला करून घेतले आहेत आणि एक डब्बा भरून ज्या चिंचा सोलल्या होत्या आंबट त्या त्याची अशी मिक्सरमध्ये एकदम बारीक अशी शक्य तितकी बारीक पावडर करून घ्यायची. तर मी अशी बारीक पावडर करून घेतली आहे, हे बघा या पद्धतीने. तर आता हा बारीक किसलेला गूळ आहे, तर जेवढी चिंचेची पावडर आहे ना त्यापेक्षाही थोडासा कमी गूळ घ्यायचा किंवा तेवढाच घेतला तरी चालेल, पण शक्यतो त्यापेक्षा थोडा कमी घ्या, नाहीतर मग काय होतं या चिंचाच्या ज्या कँडी आहेत ह्या कडक होतात आणि मग चावत पण नाही किंवा त्याची चाचणी बिघडते, त्यामुळं गूळ घालताना थोडा कमीच घाला. तर मी जेवढं चिंचेची पावडर आहे त्यापेक्षा थोडासा कमी गूळ घेतला आहे इथं. आणि एका पॅनमध्ये ना मी अगोदर हा गूळ वितळून घेणार आहे. तर तो असा वितळणार नाही, त्यासाठी मी इथे तो वितळण्यासाठी यात फक्त दीड ते दोन चमचे ना पाणी घालणार आहे. पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं, दीड ते दोनच चमचे पाणी घालायचं आहे. आणि गॅसवरती आपल्याला हे कमी आचेवरती व्यवस्थित असं वितळू द्यायचं आहे. तर हे बघा आता हा छान असा मेल्ट झाला आहे आणि याला असे थोडी बुडबुडी निघायला लागले की समजायचं हा तयार झाला आहे.
आणि नंतरच आपल्याला यामध्ये जी पावडर तयार केली आहे ती ॲड करायची आहे. तर आता मी इथे काही मसाले घेतलेले आहेत. काळं मीठ घेतलं आहे मी एक टीस्पून, एक ते दीड टीस्पून घेतलं आहे. त्यानंतर जी जिरे पावडर आहे ती मी एक एक ते दीड टीस्पून घेतली आहे. त्याचबरोबर मी इथे लाल तिखट घेतलं आहे. तर आता बुडबुडे निघायला लागले तेव्हा मी जी चिंचेची पावडर मिक्सरमध्ये दळली होती ती यामध्ये ॲड केली. त्याचबरोबर जे मसाले तुम्हाला दाखवले मी, जिरेपूड, काळं मीठ आणि लाल तिखट ते पण यामध्ये ॲड केलं. आणि हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे मीडियम गॅसच्या फ्लेमवर, लो टू मीडियम ठेवायची आहे गॅसची फ्लेम. आणि छानपैकी असं हे एकजीव करून आपल्याला हे आटवायचं आहे. याचा असा घट्टसर गोळा तयार होईपर्यंत आपल्याला हे आटू द्यायचं आहे. तर कंटिन्यू आपल्याला हे ढवळायचं आहे, नाहीतर मग हे अंगावरती उडण्याची शक्यता असते. तर दहा ते बारा मिनटातच किंवा तुमची गॅसची फ्लेम कशी आहे त्यावर डिपेंड आहे, तर वेळ कमी जास्त लागू शकतो, असा गोळा तयार होतो. तर असा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने अशा त्याच्या छोट्या छोट्या कँडीज बनवून घ्यायच्या आहे. तर कँडी ना आपण कुठल्याही शेपमध्ये बनवू शकतो, सिलेंडर शेपमध्ये, गोल शेपमध्ये, चौकोनी शेपमध्ये, कुठल्याही शेपमध्ये आपण त्या बनवू शकतो. तर मी साखर घेतली आहे इथे थोडीशी जाडसर अशी दळून घेतली मिक्सरमध्ये फिरवून आणि त्यात ह्या कँडी आपल्याला घोळून घ्यायच्या आहेत. तर साखर ही जास्त चिकन नाही वाटायची, थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे जी दाताखाली कँडी खाताना आहे ना खूप छान लागते. तर या पद्धतीने मी हा जो गोळा आहे हा जास्त थंड होऊ द्यायचा नाही, नंतर त्याच्या गोळ्या बनत नाही. तर झटपट आपल्याला याच्या अशा गोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा आपल्या ह्या चटपटीत चिंचेच्या कँडी तयार आहेत. तर मधल्या वेळात येता जाता खायला लहान मुले पण खूप आवडीने खातात, त्यात काळं मीठ टाकलेलं असतं त्यामुळं गॅसच्या तक्रारी पण दूर होतात. आणि चिंचेमध्ये ना टार्टरिक ॲसिड असतं, जे की फक्त चिंचेतच असतं जास्त प्रमाणात, त्यामुळं आपल्या शरीराला पण ते हितावह असतं. त्यामुळं आपण हे असे चिंचेच्या कँडी पण चिंचा जर असतील ना मोठ्या प्रमाणात तर बनवायला पाहिजे. तर मस्त अशा आपल्या ह्या कँडी तयार आहेत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील आणि माझ्यासोबत जोडून राहता येईल. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. धन्यवाद. Bye bye.